डेकोरेशनसाठी आम्ही थाळी बनवली आहे.
वाव.
ह्याला फोर्टी सिक्स लॅम्पची थाळी बोलतात.
हां.
ह्यात तुम्हाला दोन प्रकार पाहायला मिळतील, एक पिकॉक आहे आणि कलश आहे.
अच्छा.
म्हणजे फ्रेम्स आहेत. त्याची साईज एट बाय फोर आहे आणि याची कॉस्ट सहाशे रुपयाला येते.
वा, सुंदर.
आणि त्यानंतर ही छोटी साईज आम्ही तयार केली आहे, ह्याची साईज फोर बाय फोर आहे आणि याची कॉस्ट दोनशे पन्नास रुपयाला आहे.
हां.
हे जवळ साडेसात ते आठ मीटरपर्यंत आहे.
हां.
ह्याची कॉस्ट तीनशे पन्नास रुपयाला आहे. साडेपाच ते सहा मीटर आहे आणि ह्याची कॉस्ट आहे दोनशे वीस रुपयाला. त्यानंतर कोल्हापूरची महालक्ष्मी आहे ती, किंवा तुम्ही दरवाजावरती साईड कॉर्नर म्हणून वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही रांगोळ्या लावू शकता. ती पॉलिमर प्लास्टिक रांगोळी असं बोलतात.
हां. हां.
हे तुम्ही कोणत्याही पाण्याने ह्याला वॉश करू शकता.
हां.
तुम्हाला ही रांगोळी तयार करताना खाली आधी रांगोळीचा प्लेन बेस तयार करून घ्यायचा कलरफुल, आणि त्यावर हे मोल्ड तुम्हाला जस्ट ठेवून द्यायचे आहे. तीस तीन गोपद्म आहेत, थर्टी थ्री गोपद्म मिळणार.
हां, हां, हां.
चातुर्मासमध्ये ह्याचा उपयोग होतो. ही सगळी गोपद्म आपण केळाच्या पानावर मांडून ठेवू शकतो.
वा वा.
नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत दसरा आणि दिवाळीसाठी खास दोन मिनिटात तयार होणाऱ्या रांगोळ्या. जोशी क्रिएशन तुमच्यासाठी घेऊन येत आहे अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या. सो या रांगोळ्या तो कस्टमाइज करायच्या असतील, तुमच्या आवडीप्रमाणे जर हवे असतील त्याही तुम्हाला ते करून येते. त्या तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स आयटममध्ये समया असतील किंवा ला लामण दिवे जे असतात ते अगदी लहानात लहान आणि मोठ्यात मोठी साईजही तुम्हाला मिळाली जाईल. चल चला पाहूया जोशी क्रिएशनने दसरा आणि दिवाळीसाठी आपल्यासाठी काय गिफ्ट आणले. चला.
माझं नाव आहे सुनीता. आमचं ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. आम्ही आता गणपती दिवाळीच्या छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज रांगोळ्या आणलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या दाखवते.
ओके.
सगळ्यात पहिला ही ओ एच पी सीटची रांगोळी पहा.
हां.
ही ओ एच पी सीट आहे, त्यावर आम्ही खरी रांगोळी स्टिक केलेली आहे तीन लेअरमध्ये.
वा वा.
त्यात तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील. हा रखुमाई विठ्ठल आहे. त्यानंतर कोल्हापूरची महालक्ष्मी आहे.
हे रांगोळीमध्येच आहे का?
त्या रांगोळीमध्ये आम्ही तयार केलेला आहे. आता जस्ट आपले गोपाळकाला होऊन गेली, तर हा आम्ही कृष्ण तयार केलेला.
हां हां, कृष्णाचं.
हे आपले शेगावचे गजानन महाराज आहेत. तुम्हाला स्वामी समर्थ वेगळे तुम्ही जर फोटो सांगाल तर तुम्ही आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतो. त्यानंतर काही डिझाईन्स आहेत बघा, दाराच्या उंबरठ्यावर लावण्यासाठी किंवा तुम्ही दरवाजावरती साईड कॉर्नर म्हणून वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही रांगोळ्या लावू शकता.
हां.
सिंगल सिंगल तुम्हाला फुलं मिळतील जास्वंदाची, हे लिलीची तुम्हाला फुलं पाहायला मिळतील.
बरं, प्राइस काय असेल?
आणि हे उंबरठ्याची पण पट्टी आहे. हे सगळं तुम्हाला जी काही प्राइस आहे सगळी सहाशे रुपयाला जोडी आहे, जोडी आहे.
सहाशेला जोडी.
ही तुम्ही जी देवांचे जे फोटो हे पाहता रांगोळी, ही दीड हजार रुपयाला एक आहे.
हां. दीड हजारला आहे.
हा, आणि त्यानंतर तुम्ही जे उंबरठा पट्टी पाहता ही सहाशे रुपयाला जोडी येते.
वा.
आणि तुम्ही साईड कॉर्नर जे पाहता ती पण सहाशे रुपयाला जोडी येते.
हां.
ही समई मॅट तुम्हाला पाहायला मिळेल, समई मॅट तुम्हाला पाहायला मिळेल.
हां. बरोबर.
ही चारशे रुपयाला एक आहे.
आणि त्यानंतर मग आमचे सिंगल सिंगल फ्लॉवर्स पण आहेत बघा. लोटस आहे, चाफा आहे, हे सगळे दोन दोनशे रुपयाला एक आहे. सिंगल फ्लॉवर दोनशे रुपयाला एक आहे.
दोनशेला एक.
त्यानंतर आमच्याकडे लाल पट्टी तुम्हाला दिसेल, जी तुम्ही दरवाजावर लावू शकता. ही तुम्हाला एकशे पन्नास रुपयाला एक पट्टी मिळते. तर तुम्हाला जर आणखीन काही मॅटर पाहिजे कस्टमाइज करून, तेही आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतो पट्टीमध्ये.
वा.
त्यानंतर आमच्याकडे हा कॉम्बो आहे रांगोळीचा, तुम्हाला दाखवते.
हा.
ह्याला पॉलिमर प्लास्टिक रांगोळी असं बोलतात.
हा.
हे तुम्ही कोणत्याही पाण्याने ह्याला वॉश करू शकता.
हा.
तुम्हाला ही रांगोळी तयार करताना खाली आधी रांगोळीचा प्लेन बेस तयार करून घ्यायचा कलरफुल, आणि त्यावर हे मोल्ड तुम्हाला जस्ट ठेवून द्यायचे आहे.
अच्छा.
कारण ही व्हाईट रांगोळी रिप्रेझेंट करते. हे ठेवलं की उचलायचं नाही, फक्त तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. असे आम्ही लहान लहान रांगोळीचे पॅकेट तयार केलेले आहेत.
हा हा.
तुम्हाला जे डिझाईन वर दिसते तेच मोल्ड आतमध्ये मिळतील. तुम्हाला ही मांडणी करताना खाली रांगोळीचा बेस बनवून त्यावर हे मोल्ड फक्त ठेवून द्यायचे आहे,
अच्छा, रांगोळीची असे ठेवायची आणि त्याच्यावर मोल्ड ठेवायचे.
फक्त ठेवायच्या बस. ह्याची किंमत फक्त ऐंशी रुपयाला आहे.
अरे वा, खूप मस्त.
त्यानंतर आमच्याकडे तुम्हाला काही हे एकोणीस डिझाईन्स पाहायला मिळतील. संस्कार भारती रांगोळी त्याला बोलतात.
हा.
हे संस्कार भारती रांगोळी आहे. ह्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला एकोणीस डिझाईन्स मिळतील.
Very good.
हा, तर ह्याच्यामध्ये कसं असतं, एका डिझाईनचे तुम्हाला दोन मोल्ड मिळतील, म्हणजे त्याला से दोन मोल्ड, त्याला सेट ऑफ टू असं बोलतात.
मस्त. एका डिझाईनचे दोन मोल्ड. हा.
मग त्यात तुम्हाला थर्टी एट मोल्ड मिळणार.
हा.
म्हणजे एका डिझाईनचे दोन मोल्ड म्हणजे किती झाले? थर्टी एट मोल्ड तुम्हाला एका पॅकेटमध्ये मिळणार. त्याला सेट ऑफ टू बोलतात.
बरोबर.
त्याची कॉस्ट तुम्हाला टू सेव्हन्टी फाय रुपीजला येते.
हो, वाव.
त्यात तुम्हाला आता हे तीस तीन गोपद्म आहेत, थर्टी थ्री गोपद्म मिळणार.
हा हा हा.
चातुर्मासमध्ये ह्याचा उपयोग होतो. ही सगळी गोपद्म आपण केळाच्या पानावर मांडून ठेवू शकतो.
वाव.
त्यानंतर आमच्याकडे सिंगल सिंगल तुम्हाला शुभचिन्ह पाहायला मिळतील. ह्यामध्ये तुम्हाला गोपद्म पाहायला मिळेल.
अच्छा.
हे लक्ष्मीचे चार तीन तुम्हाला यंत्र पाहायला मिळतील.
हा.
ह्या सिंगल चाळीस रुपयाला आहे. यंत्र पण सिंगल सिंगल चाळीस रुपयाला एक आहे. त्यात तुम्हाला हे पावलांचे डिझाईन्स वेगवेगळे पाहायला मिळतील. ही पावलं तुम्हाला जोडी पन्नास रुपयाला येते.
खूप सुंदर. अरे वा.
ही स्वस्तिक पावलं जी आहेत लक्ष्मीची जोडी पन्नास रुपयाला येणार. त्यानंतर आपले गाईचे गोपद्म सुद्धा आहेत, ही साठ रुपये जोडी आहे.
मस्त.
त्यानंतर आमच्याकडे गणपती बाप्पासाठी उलनचे मोदक तयार केलेले आहेत.
वा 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 वा.
करंजी आणि मोदक ह्याचा कॉम्बो आहे दोनशे रुपयाला.
वा.
आणि सिंगल मोदक तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त दीडशे रुपयाला आहे. हे उलनचे मोदक आहेत, डेकोरसाठी आम्ही तयार केलेले आहेत.
खूप मस्त. वा.
त्यानंतर आमच्याकडे आता आपण गणपती बाप्पाचे दिवा म्हणजे कंटिन्यू लावून ठेवतो, मग त्यासाठी आमच्याकडे समईमध्ये तुम्हाला ही कडी मिळते समईची.
समई.
हा तेलाचा कडी आहे आणि तुपाची कडी आहे ही, वात लावून ठेवण्यासाठी.
म्हणजे वाद हलू नये म्हणून. हा हा.
त्यानंतर आमच्याकडे घुंगरू आहेत गणपती बाप्पाच्या, आपण आरती करणार दोन वेळेला. त्यात तुम्हाला एवढं वजन टाळ उचलत त्रास होऊ नये म्हणून आम्ही हे घुंगरू तयार केलेले आहेत.
अरे वा वा.
जेव्हा तुम्ही अशी आरती कराल त्यावेळेला घुंगरूंचा आवाज तुम्हाला ऐकू येईल त्यामध्ये.
हाताला पण त्रास नाही. हा हा. खूप सुंदर आहे ना.
ह्याची तुम्हाला जोडी दीडशे रुपयाला मिळते.
खूप सुंदर.
त्यानंतर आमच्याकडे सरस्वती फ्रेम तयार केलेली आहे, ही एकशे वीस रुपयाला फ्रेम येते.
वा.
त्यानंतर तुम्हाला ही काही शुभचिन्ह पाहायला मिळतील. ही जी पावलं आहे ती सगळी तीस रुपयाला जोडी आहे. ओम श्री स्वस्तिक तीस तीस रुपयाला आहे.
हा हा.
सरस्वती पण तीस रुपयाला आहे. आणि तुम्ही सिंगल दहा शुभचिन्ह घेण्यापेक्षा हा दोनशे रुपयाचा एक बॉक्सच घ्या.
अरे वा.
ह्यात तुम्हाला सगळे दहा शुभचिन्ह मिळतील.
त्या आपल्याला फायदेशीर आहे.
सिंगल पीसला घेण्यापेक्षा पूर्ण बॉक्सेस तुम्हाला दोनशे रुपयात मिळून जातो.
दोनशेला मिळेल.
त्यानंतर आम्ही काही मॅग्नेट्स आणलेले आहेत. मराठी महिना मॅग्नेट हे वन फिफ्टी रुपीजला आहे.
हं.
ही आपली सरस्वती स्लेट आहे, हंड्रेड रुपीजला आहे. त्यानंतर हा जो मॅग्नेट आहे हा क्लेचा पूर्ण तयार केलेला आहे, पूर्ण क्लेचा आहे.
पूर्ण क्ले पासून तयार झालं. वॉव!
हे ताट नैवेद्याचं आहे, मिनिएचर आहे हे.
हां.
ह्याची कॉस्ट ॲक्च्युली फाय हंड्रेड रुपीजची आहे, पण तुम्हाला कन्सेशन लावून दिलं जाईल क्वांटिटीवरती, डिस्काउंट मिळणार ह्यावरती.
हां, हां. वाह! वाह! डिस्काउंट मिळणार. वाह! खूप सुंदर.
त्यानंतर तुम्ही अन्नपूर्णाचं पाहाल, हे तुम्ही जरूर फ्रीजवर तुम्ही लावू शकता.
हां.
त्यानंतर आमच्या दसऱ्याचं हे पाहणं, दसरा येईलच, जवळ आलेलाच आहे दसऱ्याला, तर तुम्हाला हे दसऱ्याचं मॅग्नेट पाहायला मिळेल.
हो, हो, हो.
हे तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता.
खूप सुंदर.
त्यानंतर आम्ही एक पॉली फॉर्म सीटवरती पॉलिमर प्लास्टिक रांगोळी तयार केलेली आहे. हे तुम्हाला तीन सेट मिळतील. सहाशे रुपये ह्याची कॉस्टिंग आहे.
अरे वाह!
ती तुम्ही घरामध्ये कुठे डेकोरेट म्हणून यूज करू शकता.
तीस रुपये. वाह! खूप सुंदर वस्तू ठेवल्या खूप.
खूप सुंदर आहे. आता बघा, आता आम्ही आमची मेन स्पेशालिटी आमच्या मंत्रांमध्ये आहे.
हो.
आम्ही स्वामींचे अकरा तारक म्हणजे स्वामी टोटल धूम मोला जप तारक मग सगळं आम्ही टोटली अकरा मंत्र कस्टमाइज केलेले आहेत.
बरोबर.
कारण मार्केटला एकच अर्धच कडवं तुम्हाला ऐकायला मिळतं तारक मंत्राचं, पण आमच्याकडे पूर्ण तारक मंत्र तयार केलेला आहे.
खरं.
त्यानंतर त्यांची धून आहे, स्वामींचे जप आहे, स्वामींची अक्कलकोटची आरती आहे, परत स्वामींचे जे गुरु आहेत म्हणजे दत्तगुरू, त्यांची सुद्धा धून आणि जप त्यामध्ये आलेला आहे.
वाह!
सेकंड थिंग, आम्ही कस्टमरच्या व्हॉइसमध्ये पण त्यांना कोणताही मंत्र आमच्या कस्टमाइज करून देऊ शकतो, किंवा कस्टमर जो आम्हाला ऑडिओ द्याल, जी लिंक देईल, तेही आम्ही त्यांना कस्टमाइज करून देऊ शकतो.
हां.
ही आमची मंत्रामध्ये स्पेशालिटी आहे, जेणे हे की तुम्हाला मार्केटमध्ये रेडी मिळत नाही किंवा असे खूप रेअर लोक जे तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतात, त्यामधले आम्ही एक आहोत.
बरं.
तर आम्ही काही इलेक्ट्रिकल आयटम्स आणलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो.
हो, ते आपण पाहूया चला.
सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हा रिव्हॉल्विंग कलर्स दाखवते.
हां.
ह्याची सिंगल प्राइस बाराशे रुपयाला आहे.
हां.
त्यानंतर हा लामण दिवा आहे, ह्याची सिंगल प्राइस तुम्हाला तेराशे रुपयाला येणार.
हां. वाह!
तुम्हाला काही रिव्हॉल्विंग समया पण दिसतील इथे.
हो.
इथे तुम्हाला जोडी ह्याची पंधराशे रुपयाला येते. ही फोर स्टेप पंधराशेला आहे, तीन स्टेप चौदाशेला, एक स्टेप बाराशेला आणि दोन स्टेप तेराशे रुपयाला आहे.
अच्छा, साईज वाईज आहेत.
त्यानंतर साईज वाईज आहे. त्यानंतर काही लोकांना रिव्हॉल्विंग नको असं, स्टडीमध्ये हवी असते, तर त्यामध्ये तुम्हाला ही फोर स्टेपमध्ये हजार रुपये जोडी आहे, ही तीन स्टेपमध्ये नऊशे रुपये जोडी आणि दोन स्टेपमध्ये आठशे रुपये जोडी आहे.
बरोबर. वाह!
आता काही लोकांना जागा कमी असते, ठेवायला जागा नसते, मग त्या लोकांसाठी आम्ही हे हँगिंग तयार केलेलं आहे.
अच्छा, लामण दिवा टाइप आहे.
लामण दिवामध्ये हँगिंग तयार केलेलं आहे. एक दोन तीन स्टेप, एक दोन तीन स्टेप हे तुम्हाला आठशे रुपये जोडी येते.
हम्म, खूप सुंदर. अच्छा.
त्यानंतर आठशेला जोडी येणार.
आठशे ला जोडी. खूप सुंदर, खूप सुंदर.
त्यामध्ये आम्ही हे दोन स्टेपचं पण तयार केलेलं आहे, एक आणि दोन, ही सातशे रुपयाला जोडी येते.
वाह! वाह! खूप सुंदर.
त्यानंतर ज्यांच्या आता गावी घरं मोठी असतात, गणपतीची मूर्ती पण फार मोठी असते, मग त्यासाठी आम्ही हे फाय स्टेपचं हँगिंग तयार केलेलं आहे.
हां. वाह! वाह!
तुम्हाला हे फाय स्टेप त्यामध्ये पाहायला मिळते.
वाह!
ही सुद्धा तेराशे रुपये जोडी आहे.
अच्छा.
तेराशेला जोडी.
तेराशेला जोडी आहे. त्यानंतर रेग्युलर आपण घरामध्ये म- देवाऱ्यामध्ये सिंगल तुम्ही एक पंचदिवे पण लावू शकता. हे पाच लॅम्पचा दिवा आहे अडीचशे रुपयाला.
हम्म.
हा सात लॅम्पचा दिवा आहे तीनशे रुपयाला.
अच्छा.
हा, त्यानंतर मग आम्ही आता सध्या आमचं अट्रॅक्शन मेन दिवाळी आणि गणपती डेकोरेशनसाठी आम्ही थाळी बनवली आहे.
वाव.
ह्याला फोर्टी सिक्स लॅम्पची थाळी बोलतात.
हा.
ह्यात तुम्हाला दोन प्रकार पाहायला मिळतील, एक पिकॉक आहे आणि एक कलश आहे.
अच्छा.
हे सिंगल पीस तुम्हाला सोळाशे रुपयाला येतो.
सिंगल पीस किती? सोळाशेला.
सोळाशे रुपयाला येतो.
हम्म हम्म.
हम्म. त्यानंतर गणपती बाप्पासाठी आम्ही L E D with L E D modak तयार केलेला आहे.
वा वा वा.
हा सिंगल मोदक पन्नास रुपयाला आहे.
अरे वा, खूप मस्त.
हा, हा. आणि त्यानंतर हा मूषक मूषक पण तयार केलेला आहे विथ एल ई डी.
वाजवी किंमत आहे एकदम. हा.
तुम्हाला पाहायला मिळेल एल ई डी ह्याच्यामध्ये.
हा.
ह्याची कॉस्ट साठ रुपयाला आहे. सिंगल पीस फक्त साठ रुपयाला तुम्हाला मिळेल.
हे गिफ्टिंगसाठी पण खूप छान आहे.
गिफ्टिंगसाठी खूप छान आहे आणि गणपती बाप्पा डेकोरेशन करायला खूपच सुंदर आणखीन होईल.
खूप सुंदर आहेत, खूप सुंदर आहे.
त्यानंतर आमच्याकडे हे काही पादुकांचे फ्रेम्स आहेत. ह्याची साईज एट बाय फोर आहे आणि ह्याची कॉस्ट सहाशे रुपयाला येते.
वा, खूप सुंदर.
हम्म. आणि त्यानंतर ही छोटी साईज आम्ही तयार केली आहे. ह्याची साईज फोर बाय फोर आहे आणि ह्याची कॉस्ट दोनशे पन्नास रुपयाला आहे.
हा.
त्यानंतर आम्ही ते गणपती दिवाळी तोरणं तयार केलेले आहेत. ही तोरणं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो आम्ही.
हा.
हे शंभर एल ई डी तोरण आहे. हे जवळ अं, साडेसात ते आठ मीटर पर्यंत आहे.
हा.
ह्याची कॉस्ट तीनशे पन्नास रुपयाला आहे.
मस्त.
त्यानंतर हे पन्नास एल ई डी तोरण आहे.
हा.
हे साडेपाच ते सहा मीटर आहे आणि ह्याची कॉस्ट आहे दोनशे वीस रुपयाला.
अरे वा, खूप सुंदर.
हम्म? तर अशा प्रकारे आम्ही गणपती आणि दिवाळी मग डेकोरेशनसाठी आम्ही छान छान इलेक्ट्रिकल आयटम तयार केलेले आहेत आणि हे सर्व आमच्या स्टॉलवरचे आयटम आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्यामुळे सगळे तुम्हाला होलसेल रेटमध्ये अवेलेबल होतील. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन जर ऑर्डर द्यायची असेल आम्हाला तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight four five two eight zero double four eight six nine six one nine double one double six eight one. Haresh Electronics आमच्या ब्रँडचं नाव आहे. Thank you.
Very good, very nice.
So video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. त्या कॉन तुम्हाला जर रांगोळी, रांगोळीचे साचे किंवा अशा इलेक्ट्रॉनिक समया वगैरे हव्या असतील तर कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी दिला आहे. तुम्ही त्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि वस्तू मागवू शकता. Thank you very much.